नमस्कार मंडळी, तर आपले स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे the cultural man and coin collection. मंडळी, आज आपण पाहणार आहोत वीस पैसे याबद्दल माहिती. भारतीय चलनातील एक पैसा, दोन पैसे, तीन पैसे, पाच पैसे आणि दहा पैसे याच्यानंतर जो नाणा लागतो ते म्हणजे वीस पैसे. या वीस पैशाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. हे नाणे म्हणजे ॲल्युमिनियम, प्युअर पित्तळ या दोन धातूमध्ये बनलेले आहे. चला तर मग आज आपण पाहूया या नाण्याबद्दल एक वेगळी अशी माहिती. आता वीस पैसे जर म्हणलं तर हा धातू आहे ॲल्युमिनियमचा आणि ह्या वीस पैशाला षटकोनी असा आकार आहे, तुम्ही पाहू शकता. षटकोनी असा हा आकार आहे. सुबक असं हे नाणे दिसत आहे. त्यानंतर आपल्या भारत शासनाने पितळी या धातूपासून पितळ या धातूपासून वीस पैसे बनवायला सुरुवात केली, ते हे तुम्ही पाहू शकता. यावर कमळ हे चिन्ह आहे, कमळ हे चिन्ह. त्यानंतर महात्मा गांधी वीस पैशाच्या नाण्यावर अगदी ठळकपणे आपल्याला पाहायला भेटेल. इकडे असं अशोक स्तंभ आहे. आणि दुसरे जर म्हणायला गेले तर मत्स्य उद्योगाला चालना मिळण्यासाठी तुम्ही पाहू शकता, मत्स्य उद्योग याला चालना मिळण्यासाठी भारत शासनाने वीस पैशाच्या नाण्यावर हे मत्स्य उद्योगाचे चित्र काढलेले आहे. यानंतर विश्व खाद्य दिवस असेही एक चिन्ह चित्र या वीस पैशाच्या नाण्यावर आलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता. विश्व खाद्य दिवस थोडं अस्पष्ट आहे ते नाणं, पण हे विश्व खाद्य दिवस आणि हे मत्स्य उद्योग असे दोन छायाचित्र असलेले हे वीस पैशाचे नाणे आहेत. आता ह्या वीस पैशाच्या पितळी नाण्याबद्दल एक तुम्हाला मी माहिती सांगतो. त्यावेळी त्या काळामध्ये बरेच लोक काय करायचे की हे वीस पैशाला वितळवून अंगठी बनवून घ्यायचे. ह्या वीस पैशापासून सोनाराच्या त्या दुकानात जायचं आणि वितळवून ह्याची अंगठी बनवून घ्यायची. आणि तुम्हाला सांगतो, या नाण्यापासून बनविलेली अंगठी हुबेहूब सोन्यासारखी दिसायची. बरेच मंडळींनी ही नाणी त्यावेळी बनवून आपल्या बोटामध्ये घातलेली बरेच जणाला दिसली असेल. तुम्हाला पण ह्या नाण्याबद्दल आणि त्या अंगठीबद्दल काही माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. हे पहा, प्युअर प्युअर पित्तळ होतं हे. बघा, हे पूर्ण पित्तळ आहे हे. त्यामुळे असं वाटतं की सोन्याचंच नाणं आहे काय. त्यामुळे बरेच मंडळी याच्यापासून अंगठी बनवायची. आणि खरं पाहायचं झालं तर या वीस पैशापासून त्यावेळी बाजारामध्ये बरेच चलन मोठ्या प्रमाणात पुढे चालू झाले. अशा प्रकारे हा वीस पैशाचा इतिहास कारभार भारतीय चलनामध्ये भरपूर चालत होता. मंडळी, अशा प्रकारे आज आपण पाहिले की वीस पैशाबद्दल भारतीय चलनातील कशी घोडदौड होती हे आज आपण पाहिले आहे. या वीस पैशाच्या नाण्याबद्दल आपल्याला माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चलन भारतीय नाण्याबद्दल जी माहिती मी प्रसारित करत आहे ती खरंच आपल्या लहान मुलांसाठी खरंच ही माहिती आवश्यक आहे. लहान मुलांना हे व्हिडिओ दाखवले तर नक्कीच मुलाला उत्सुकता राहील की हे जुन्या नाण्यामध्ये काय काय नाणे होती आणि त्याची काय काय माहिती होती. यासाठी तुम्ही नक्की आपल्या मुलांना हे माझ्या चॅनलवरील हे सर्व दाखवू शकता. मंडळी, अशा प्रकारे हा वीस पैशाचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगू शकता. तर चला तर मंडळी, उद्याच्या एका व्हिडिओमध्ये नवीन नाण्यासोबत मी तुम्हाला भेटायला येणारच आहे. धन्यवाद.